हॅलो फ्रेंड्स, Ritu'z Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण गुळांबा कसा बनवायचा ते बघणार आहोत. त्यासाठी इथे आपण अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. सगळ्यात आधी आपण कैरीचे सालं काढून घेणार आहोत. व्यवस्थित अशी सालं काढून झाल्यानंतर कैरी जाड किसणीने किसून घ्यायची आहे. सर्व कैऱ्या आपण ह्याचप्रमाणे सालं काढून किसून घेणार आहोत. बघू शकतात इथे आपल्या सगळ्या कैऱ्या किसून झालेल्या आहेत. जेवढी कैरी आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथे अर्धा किलो आपण कैरी घेतलेली आहे तर गूळही इथे अर्धा किलोच घेणार आहोत. एका कढईमध्ये आता आपण दोन चमचे तूप घेणार आहोत. किसून घेतलेली जी कैरी होती ती कढईमध्ये टाकून पाच ते दहा मिनटं व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. जोपर्यंत आपला गुळांबा तयार होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर आपण कापून घेतलेला जो गूळ आहे तो आता या कैरीमध्ये ॲड करून घेणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ थोडा मेल्ट झाला की त्यामध्ये आपण वेलदोडा आणि जायफळची पूड टाकून घेणार आहोत. इथे मी दहा ते पंधरा वेलदोडे आणि अर्ध जायफळ असं पूड करताना घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलदोडे आणि जायफळाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात. ही पूड टाकल्यानंतर व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि हा गुळांबा जो आहे तो अर्धा तास आपण कढईमध्ये व्यवस्थित असा शिजवून घेणार आहोत. लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. मधून मधून गुळांबा आपल्याला हलवत राहायचा आहे. अतिशय टेस्टी असा हा गुळांबा आपला तयार होतो. हा गुळांबा तुम्ही चपातीसोबतही एन्जॉय करू शकतात किंवा उपवास असेल तर उपवासामध्येही तुम्ही हा गुळांबा नक्कीच खाऊ शकतात. मधून मधून ढवळत राहून हा गुळांबा आपल्याला व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. काचेच्या बरणीत भरून ठेवला की हा गुळांबा वर्षभर अगदी व्यवस्थित असा टिकतो.
ते बघू शकता तिथे गुळांबा आपला थोडासा घट्ट झालेला आहे. अजून पाच ते दहा मिनटं आपण असंच हा गुळांबा शिजवून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवलेल्या कन्सिस्टन्सीला गुळांबा आला की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. गुळांबा जो आहे तो आपल्याला थोडा ओलसरच ठेवायचा आहे, कारण की तो थंड झाल्यानंतर ऑलरेडी घट्ट होतो. इथे आपला गुळांबा रेडी झालेला आहे. हा पूर्णपणे थंड झाला की आपण तो काचेच्या बरणीमध्ये भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे आपला गुळांबा व्यवस्थित असा थंड झालेला आहे. तो आता आपण बरणीमध्ये भरून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.